राम राम संभाजीनगरकर, आज मी तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन आलेलो आहे जे आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये वेरूळ या ठिकाणी एकवीस शक्तिपीठ म्हणजे गणपतीचे एकवीस शक्तिपीठामधनं एक आहे. बट आपल्याला जे आहे ना तर त्या ठिकाणाबाबतीत जास्त माहिती नाही आहे, तर मी आज तुम्हाला हे दाखवणार आहे. हे आहे श्री लक्षविनायक गणपती मंदिर जे वेरूळमध्ये स्थापन आहे. तर या मंदिराच्या बाबतीत मलाही जास्त माहिती नाही, तर याची आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. चला. महाराज नमस्कार. मला सांगा या मंदिरची विशेषता काय आहे, यांची स्थापना कधी झालेली आहे, तर या सगळ्या गोष्टी बाबतीत तुम्ही जेवढं पण माहिती आहे त्या गोष्टींची माहिती मला द्या.
हां, मोरया. हां, सामान्य ठीक आहे, काही हरकत नाही.
हम्म.
मोरया. आपल्या भारतात एकूण एकवीस गणेशपीठ मुख्य समजलं जातं. जसं बारा ज्योतिर्लिंग आहे, देवीचे बावन्न आहे, तसं हे भारतातले एकवीस गणेशपीठ आहे. आता या ठिकाणी त्रेतायुगामध्ये कार्तिक स्वामींना तारकासूर दैत्याचा वध करायचा होता. त्यावेळेस त्याने शंकराच्या आज्ञेने या ठिकाणी येऊन एक लक्ष जप, एक लक्ष दुर्वाचन, एक लक्ष मोदक नैवेद्य आणि जे काही अर्पण करायचं आहे ते एक एक लाखाने केलेलं आहे, व एक लक्षाने.
बापरे.
जेव्हा हे प्रगट झाले तेव्हा म्हणजे तू लक्षाने पूजा केली म्हणून लक्षविनायक नाव पडेल.
अच्छा अच्छा, म्हणजे लक्षविनायकच्या बाबतीत म्हणजे जर आपण लक्षविनायकचं धरलं तर हे थोडक्यात थोडक्यात लक्षविनायक असंच नाव का पडलं, तर याची एकदम सुंदर माहिती महाराजांनी सांगितली.
आणि सांगितलं. हां, आता लक्षाचे तीन अर्थ आहेत.
हां, एम लक्ष
लक्ष म्हणजे एम, आपलं जे ध्येय पूर्ण करायचं त्याला लक्ष म्हणतात.
लक्ष म्हणतात, बरोबर.
लक्ष म्हणजे काउंटिंग करून एक लाख दोन लाख असं, आणि लक्ष म्हणजे आपल्याकडे पाहणारा, अशा दृष्टिकोनातून पाहणारा आहे असे येते.
हां बा बरोबर.
ही संपूर्ण मातीची मूर्ती आहे.
अच्छा अच्छा.
हां, आणि याची उंची जी आहे ती साडेतीन फूट आहे आणि स- उत्तराभिमुख आहे. त्यामुळे आणि हे संपूर्ण दगडी बांधकाम आहे, आतमध्ये कुठल्याही प्रकारचा उजेड येत नाही.
हम्म.
हां, समजा मी लाईट बंद केली असं साईडला बघा, तर आपल्याला पूर्ण मूर्तीवर उजेड दिसतो.
हां
पहा ना.
बरोबर. फक्त मूर्तीवर डायरेक्ट उजेड दिसतो पण बाकीचं पूर्ण अंधार राहणार, असं ते बनवण्यात आलेलं आहे, त्याची बनावटच तशी आहे.
हां, अंधार राहणार त्याचं. हां, अच्छा, हे पाहण्यासारखं आहे.
अच्छा. हा,
हां, हे अंतर जे आहे ते तीस फुटाच्या वर आहे.
इतकं पूर्ण अंतर.
हो, आणि आपल्या तिसऱ्या रूममध्ये उजेड येत नाही.
हा बरोबर
जरी उत्तराभिमुख आपलं दार असलं तरी तिसऱ्या खोलीत उजेड येत नाही, तुम्हाला लाईटच लावायला लागतं.
बरोबर, नाही येणार.
पण या ठिकाणी अशी व्यवस्था केली गेली आहे की ज्याच्यामुळे उजेड फक्त मूर्तीवर राहील.
हो.
हां, हे सगळं दगडी बांधकाम जे आहे ते हेमाडपंथी आहे, म्हणजे त्या काळात झालेलं हेमाडपंथी हा त्या त्रेतायुगातलं आहे.
हा, हेमाडपंथी म्हणजे हेमाड काळात झालेलं हेमाडपंथी बांधकाम आहे. बापरे.
त्यानंतर वरचं जे कन्स्ट्रक्शन आहे ते अहिल्याबाई होळकरनी केलेलं आहे.
हा, अच्छा, स्वयं अहिल्याबाई होळकर इथे येऊन त्यांनी केलेलं आहे समजा वरचं बांधकाम म्हणजे कलशचं बांधकाम.
हां, म्हणजे वरचं काम जे आहे बांधकाम, हो का.
अच्छा
आणि त्याच्यानंतर मग आम्ही प्रत्येक गोष्ट जसं येईल त्या त्याप्रमाणे डेव्हलप करायला लागलो असं.
अच्छा अच्छा.
म्हणजे समजा आपलं वेरूळचे जे महादेव मंदिर आहे त्या काळातच समजा हे पण झालेलं आहे.
त्याच्या हा त्या काळातले म्हणजे त्याच्या आधी म्हणा, कारण कृष्णा ही जी आहे ती जी राणी होती ती नंतरच्या काळातली होती.
अच्छा. अच्छा. हा. बापरे, म्हणजे घृष्णेश्वरच्या पहिल्या त्यांच्या पहिल्यापासून इथे हे झालेलं आहे.
पहिले पहिलं हे आहे.
पण अ, इथं नाही का काय झालेलं आहे, म्हणजे लक्षविनायक तेवढंच असं म्हणजे जेवढे यायला पाहिजे लोक तेवढे इथं अजून दर्शनाला येत नाही.
हां.
आता मी स्वतः इथं खूप वर्षापासून येतो, बट मी बघितलंय की इतके येत नाही.
नाही. हां. पण हां, बरोबर.
याचं कारण?
त्याचं कारण कसं माहिती आहे का, की जोपर्यंत त्याला वाटत नाही की आपला भक्त यावा तोपर्यंत येऊ देत नाही.
हा.
तो म्हणतो फक्त मला भक्त पाहिजे, बाकीचे कोण नको.
बरोबर.
बाकीचे म्हणजे नुसतं हौ हौशे नवशे आणि गवशे असतात, तर ते प्रकार नको म्हणून हा पहिल्यापासून, आता मला तीस वर्ष झाले, तीस वर्ष एकदाही गर्दी झाली नाही.
हा हा. हा. हा, तेच. आता मी स्वतः जे आहे ना, तर माझा वाढदिवस असतो आज, तर माझ्या हा <laughs> तुमचा आशीर्वाद द्या हो.
आज आज वाढदिवस आहे, तुमचं अभिनंदन, तुम्हाला सर्व शुभेच्छा. ही चांगली गोष्ट आहे. हां.
तर अ, प्रत्येक वाढदिवसाला तर मी इथे येतोच. आता मला झाले अकरा वर्ष, मी तेव्हापासून तुम्हाला बघतोय आणि हे माझ्या मनात होतंच की आपण कधीतरी एकदा हे बनवूया.
हो हो. हां. अच्छा.
हा.
हां.
तर अ, तुमचं नाव?
माझं नाव शशिकांत पुजारी.
अच्छा. तर शशिकांत पुजारी साहेबांनी आपल्याला खूप चांगली माहिती दिलेली आहे आणि अजून ही माहिती तुम्ही दुसऱ्या लोकांपर्यंत पोहोचवा, कारण की आपलं जे आहेत आपल्या ठिकाणी ठिकठिकाणी इतके जुने मंदिर आहेत आणि संभाजीनगरला ही खूप मोठी देण म्हणणार मी की आपल्याकडे जे आहे ना तर सगळंच आहे.
हां. जैन म्हणता. हां. आहे.
जुने जुन्या काळातले म्हणजे हिस्टॉरिकल प्लेसेस ज्याला म्हणतो आपण ऐतिहासिक प्लेस, असा पुरवठा आपल्याकडे आहे.
भरपूर आहे. हां. आहे.
बट कुठे ना कुठे तर आपण म्हणजे कुठे ना कुठे कमी पडतोय आपण, जे लोकांपर्यंत आपण पोहोचू शकत नाही.
कमी पडतोय, पोहोचू शकत नाही. हां.
तर मी प्रयत्न करेन की या व्हिडिओच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोहोचावं आणि तुम्ही व्हिडिओला शेअर करा, दुसऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहिणं विसरू नका.
चालेल. हां. हां. मोरया.
जय श्री गणेश.
जय श्रीराम. हां.
धन्यवाद.